नमस्कार, मी अमित काळे News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून देशभरात घडलेल्या काही महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा आपण रोज घेत असतो. विशेष म्हणजे या बातम्या आपल्याला मेनस्ट्रीम मीडियामध्ये दिसणार नाहीत किंवा त्या दाखवल्या जाणार नाहीत. अशा बातम्यांचा परामर्श या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्यात येतो. आपण नेहमी बघतो की मेनस्ट्रीम मीडियामध्ये एखादी बातमी दाखवली जाते आणि त्याच त्याच बातमीचं दळण दिवसभर दळलं जातं. त्यामुळं देशभरात आणि देशाबाहेर घडणाऱ्या अनेक बातम्या दुर्लक्षित होतात, त्याकडे लक्षच जात नाही किंवा जाणून बुजून त्या दुर्लक्षित केल्या जातात. News Danka अशा बातम्या, विशेष घडामोडी, बातमी मागची बातमी सांगणारा हा उपक्रम घेऊन येतोय. ब्रिटनच्या ओल्डबरी इथं 20 वर्षीय शीख युवतीवर केवळ बलात्कारच नाही तर तिच्यावर वांशिक टिप्पणीसुद्धा करण्यात आलेली आहे. हल्लेखोरांनी तिला आपल्या देशात परत जा असं सांगितलं, कारण ती मूळ भारतीय आहे. पोलिसांनी याला वांशिक प्रेरित गुन्हा असं मानलेलं आहे आणि आरोपींच्या शोधात मोहीम सुरू केली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार पीडितेनं सांगितलं की दोन्ही हल्लेखोर हे गोरे पुरुष होते. सध्या CCTV footage आणि फॉरेन्सिक तपास सुरू असून पोलिसांनी सर्वसामान्य जनतेलाही संशयितांची ओळख पटवण्यासाठी मदत करण्याचं आवाहन केलेलं आहे. या घटनेनं स्थानिक शीख समाजामध्ये संताप उसळला आहे. समाजाच्या नेत्यांनी हा हल्ला जाणीवपूर्वक केला असल्याचं म्हटलंय. पोलीस अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की लोकांचा संताप योग्य आहे आणि परिसरात गस्त वाढवण्यात आली आहे, कारण नागरिकांना सुरक्षिततेची जाणीव राहील. ब्रिटिश संसदेपर्यंत या घटनेची दखल घेण्यात आली. बर्मिंगहम खासदार प्रीत कौल गिल यांनी या घटनेची तीव्र निंदा केली आहे. त्यांनी म्हटलं की अलीकडच्या काळात उघडपणे वांशिकतेची प्रकरणं वाढलेली आहेत, ही बाब अत्यंत चिंताजनक आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलं की ही युवती इथलीच आहे आणि आपल्या समाजातील प्रत्येक सदस्याला सुरक्षित आणि सन्मानित वाटण्याचा अधिकार आहे. दरम्यान इल्फोर्ड साऊथचे खासदार जस अठवाल यांनी याला घृणास्पद वांशिक आणि स्त्रीविरोधी हल्ला असं संबोधलं. यावर अतिशय गांभीर्यानं कारवाई होणं आवश्यक असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलं. महिनाभरापूर्वी वॉल्व्हरहॅम्प्टन रेल्वे स्टेशनबाहेर 3 तरुणांनी 2 वृद्ध शीख पुरुषांवर हल्ला केला होता. हल्लेखोरांनी त्यांना जमिनीवर पाडून निर्दयतेनं लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या हल्ल्यात त्यांची पगडीसुद्धा निघून गेली होती. अशा सतत घडणाऱ्या घटनांमुळं अल्पसंख्याक समाज असुरक्षिततेच्या भावनेत तिथं जगतोय. Congress नेते राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाला बदनाम करण्यासाठी वोट चोरीची कारस्थानाची गोष्ट उभी केलेली होती. यासाठी त्यांनी कागदपत्र पत्रकार परिषदेत दाखवत मोठा गाजावाजा केलेला होता.
पण आता हेच दस्तऐवज त्यांच्या गळ्यात अडकलेले आहेत. राहुल गांधींनी 7 ऑगस्ट 2025 रोजी पत्रकार परिषदेत दाखवलेली कागदपत्र प्रत्यक्षात म्यानमारमध्ये तयार करण्यात आली होती. हा खुलासा सर्वप्रथम खुरपेन्स या एक्स हँडलवर झालेला आहे. 7 पोस्टच्या थ्रेडमध्ये या अकाउंटनं ठोस पुरावे देत दावा केला की राहुल गांधींचे वोट चोरीचे दस्तऐवज भारताबाहेर बनवले गेले. राहुल गांधींनी आपल्या वेबसाईटवर हे दस्तऐवज वोट चोरी प्रूफ या नावानं हायपर लिंक करून शेअर केले होते. गुगल ड्राईव्हवरील एका फोल्डरमध्ये राहुल गांधीज प्रेझेंटेशन या नावानं 3 PDF files आढळल्या. इंग्रजी, हिंदी आणि कन्नड अशा 3 भाषांमध्ये हा दस्तऐवज होता, जो Congress नेत्यांनी पत्रकार परिषदेमध्ये दाखवलेला होता. खुरपेन्सनं या फाईलचा मेटा डाटा तपासला. मेटा डाटा म्हणजे कोणत्याही फाईलशी डेटाबद्दलची माहिती, जसं की लेखकाचं नाव, तयार होण्याची तारीख, वेळ, फाईलचा साईज इत्यादी. या तपासणीत उघड झालं की राहुल गांधींच्या प्रेझेंटेशनच्या तिन्ही आवृत्त्या म्यानमार स्टँडर्ड टाइम्स MMT मध्ये तयार झालेल्या होत्या. खुरपेन्सनं सांगितलं की VPN करून किंवा गुगल ड्राईव्हमधून फाईल शेअर केल्यावरही PDFचा एम्बेडेड मेटा डाटा बदलत नाही. राहुल गांधींच्या राजकीय कारकिर्दीत परकीय शक्तींचा प्रभाव आणि हस्तक्षेप यावर वारंवार प्रश्न उपस्थित झालेले आहेत. काँग्रेसचे चीन कम्युनिस्ट पार्टीसोबतचे करार, राहुल गांधींच्या परदेश दौऱ्यांची गूढता, परकीय बॉट्सद्वारे चालवलेलं सोशल मीडिया कॅम्पेन या सर्वांमुळं काँग्रेसबद्दलचा संशय अधिक गडद होतोय. याशिवाय तुर्कीमध्ये काँग्रेसचं कार्यालय उघडण्याचा प्रयत्न, संशयास्पद सोशल मीडियाच्या हालचाली आणि वारंवार निवडणूक प्रक्रियेवर कोणताही ठोस पुरावा नसताना प्रश्न उपस्थित करणं या सर्व गोष्टी चिंताजनक मानल्या जात आहेत. सुप्रीम कोर्टानं एका महत्त्वाच्या निर्णयामध्ये स्पष्ट केलं की एखाद्या राजकारण्याला केवळ त्याच्या पदाच्या आधारावर विशेष सुविधा देता येणार नाही. सुप्रीम कोर्टानं पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाचा तो आदेश रद्द केलेला आहे, ज्यामध्ये हरियाणा काँग्रेसचे आमदार MamanKhan यांच्यासाठी स्वतंत्र खटल्याचे निर्देश देण्यात आलेले होते. सुप्रीम कोर्टानं म्हटलं की आमदार असणं हे स्वतंत्र खटल्याचं कारण असू शकत नाही. कायद्याच्या दृष्टीनं सर्वजण समान आहेत. हे प्रकरण 2023मधील नुह हिंसाचाराशी संबंधित आहे, ज्यात 6 लोकांचा मृत्यू झाला होता. हा हिंसाचार भडकवण्यासाठी आरोपाखाली आमदार MamanKhan व इतरांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. ट्रायल कोर्टानं आमदार खान यांच्यासाठी स्वतंत्र सुनावणीचे आदेश दिले होते. याला पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयानं सुद्धा मान्यता दिलेली होती. मात्र सुप्रीम कोर्टानं उच्च न्यायालयाचा हा निर्णय बदलवलेला आहे. न्यायमूर्ती JB. Pardiwala आणि न्यायमूर्ती R. Mahadevan यांच्या खंडपीठानं म्हटलं, केवळ राजकीय पदाच्या आधारावर कुणालाही स्वतंत्र खटल्याची परवानगी देणं हे संविधानाच्या कलम 14मधील समानतेच्या तत्वाच्या विरोधात आहे.
सुप्रीम कोर्टानं आपल्या निर्णयात काही महत्त्वाच्या बाबी स्पष्ट केल्या आहेत. कोर्टानं सांगितलं की सर्व आरोपी कायद्याच्या दृष्टीनं समान आहेत. आमदार असणं हे स्वतंत्र खटल्याचं कारण ठरू शकत नाही. या प्रकरणात आमदार खान आणि इतर आरोपींविरुद्ध पुरावे सारखेच आहेत. स्वतंत्र खटल्यामुळं साक्षीदारांना वारंवार बोलवावं लागेल, ज्यामुळं अनावश्यक विलंब होईल आणि परस्पर विरोधी निकाल येण्याची शक्यता राहील. नेपाळात झालेल्या आंदोलनानंतर आता परिस्थिती सामान्य होऊ लागली आहे. देशात अंतरिम सरकार स्थापन झाले असून सुशीला कार्की यांना पंतप्रधान बनवण्यात आलेलं आहे. पदभार स्वीकारल्यानंतर दुसऱ्याच दिवशी म्हणजे रविवारी त्यांनी आंदोलनातील हिंसाचारात प्राण गमावलेल्या 72 जणांना शहीद घोषित केले आणि त्यांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 10 लाख रुपयांच्या नुकसान भरपाईची घोषणासुद्धा केली आहे. त्या म्हणाल्या, आपण आर्थिक संकटात आहोत, आपल्याला पुनर्निर्माणावर चर्चा करून काम करावं लागेल. खाजगी मालमत्ताही जाळण्यात आलेली आहे, त्यांना आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. सरकार त्यांना काही प्रमाणात नुकसान भरपाई देण्याचा उपायांवर काम करेल. हे सुलभ कर्ज अथवा इतर कोणत्याही मार्गाने होऊ शकतं. याशिवाय अंतरिम पंतप्रधानांनी देशातील तरुणांच्या मागण्यांचा विचार करून भ्रष्टाचार संपवण्यासाठी सरकार दक्षतेनं काम करेल असे आदेश दिलेत. पंतप्रधान सुशीला कार्की यांनी या आंदोलनाला नेपाळच्या इतिहासातील सर्वात दुर्दैवी घटना असं म्हटलंय. त्या म्हणाल्या की यामागं एखादी मोठं कटकारस्थान असू शकतं. या हिंसाचारामागील कटकारस्थान उघड करण्यासाठी चौकशीचे आदेशसुद्धा देण्यात आलेले आहेत. जर यामागे नेपाळी लोकच असतील तर आपल्याला लाज वाटली पाहिजे. हे एखाद्या मोठ्या कटाचा परिणाम असू शकतात. तोडफोडीत सामील असलेल्या लोकांची चौकशी केली जाईल. मी आणि माझी टीम सत्ता उपभोगण्यासाठी इथं आलेलो नाही. आम्ही 6 महिन्यापेक्षा जास्त राहणार नाही. नवी संसद आल्यावर तिला आम्ही जबाबदारी सोपवू. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मांडण्यात आलेले विषय आपल्याला कसे वाटले याबद्दलची आपली प्रतिक्रिया, आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि नमस्कार.